कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
गेले कित्येक दिवस प्रतीक्षेत असलेल्या कसई दोडामार्ग नगरपंचायतच्या मच्छी मार्केटची इमारत लोकांच्या सेवेत आणण्यासाठी नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी मच्छी विक्रेते व नगरपंचायत प्रशासन यांची बैठक घेऊन चिठ्ठीद्वारे सोडत काढून मच्छी विक्रेत्यांना जागा निश्चित करून दिली. शनिवारी 22 फेब्रुवारीला मच्छी मार्केट इमारत खुली होणार असून नागरिकांनी तसंच बाजारपेठेत येणाऱ्या तालुकावासियांनी या मच्छी मार्केटच्या ठिकाणी येऊन सेवा घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे.
मच्छी मार्केट म्हणजे सगळ्यांसाठी जा, जेणेकरून उन्हात बसतात मच्छी मार्केट, मच्छी विक्रीसाठी उन्हात बसतात किंवा इतर ठिकाणी बसतात, ते एक नगरपंचायतीने चांगली सोय केली आहे मच्छी मार्केटसाठी. तेच ते तसंच जी कोण आहे मच्छी विक्रेती त्यांनी एकतर साफसफाई स्वच्छता राखली पाहिजे आणि तेणेकरून जे काय वाहनांचा अडथळा होतो तो जरा नगरपंचायतीने दूर करावा आणि बाकी सगळ्यांसाठी चांगलं कार्य नगरपंचायतीने केलेलं आहे, त्यांचे आम्ही धन्यवाद देतो त्यांसाठी.
एवढे दिवसची प्रतीक्षा होती की मच्छी मार्केटचं ओपनिंग कधी होणार आहे. काही तांत्रिक अडचणी होत्या, जसं लाईटचे कनेक्शन आम्हाला भेटलं नव्हतं. 4 महिने सतत आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. काही कारणास्तव ते लाईटचं कनेक्शन आम्हाला 4-5 दिवसापूर्वी भेटलेलं आहे. त्यानंतर आम्ही जलद कारवाई करून पाण्याची व्यवस्था वगैरे सर्व केलेली आहे आणि आज सर्व चांगल्या पद्धतीने सर्व व्यापाऱ्यांना एकत्र बोलवून आणि मी सर्व व्यापाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्यानी आमच्या शब्दाला मान दिला आणि सर्वजण इच्छुक झाले इकडे बसण्यासाठी. बऱ्याचशा ठिकाणी बरेच मी बघितलेलं आहे की मच्छी मार्केटमध्ये जेव्हा स्थलांतर होतं तेव्हा व्यापाऱ्यांचा रोष असतो आणि खरंच मनापासून मी त्यांचा ऋणी आहे की माझं त्यांच्या शब्दाला मान देऊन सर्वजण इकडे आलात. त्यांची कुठचीही अडचण जर असेल तर मी एक नगराध्यक्ष नसून एक माणूस म्हणून तर त्यांना प्रत्येक वेळेला त्यांना मी अडचणीला त्यांच्या सामोरं जाणार आहे. जी काय असेल त्यांच्यानी माझ्याशी सांगावी, मी त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांना देणार आहे. फक्त एकच की लोकांना पण सर्वांना आवाहन करतो की त्यांच्यानी मच्छी मार्केट आता नगरपंचायत सुरू झालेलं आहे. इतर कोणी बाहेर जर मच्छीवाले बाहेरचे येऊन जर विक्री करत असेल तर तिकडे न घेता आपली स्थानिक लोकं आहेत, आपली लोकं आहेत, त्यांच्याकडे खरेदी करावं आणि त्यांचा जो व्यवहार आहे त्यांच्या व्यवसायाला त्यांना हातभार लावावा आणि सर्व जनतेला, सर्व नागरिकांना हे आजपासून हे सोडत होऊन शनिवारपासून हे मच्छी मार्केटचं सुरू होणार आहे, हे मी आवाहन करतो. सर्वांनी इकडे मच्छी मार्केटचा आपण इकडे येऊन खरेदी करावं, हे पण सर्वांसाठी, सर्व म्हणजे नगरसेवकांच्या, नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतोय की त्यांच्यानी इकडे येऊन मच्छी खरेदी करावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.